जननायक, कार्यसम्राट, कुशल नेतृत्व, दिलदार व्यक्तिमत्व, मैत्रीला जागणारा, विकासाची गंगा आणणारा ही ओळख खऱ्या अर्थानं नामदार उदय सामंत यांनी सार्थ केली आहे. राज्याचे उद्योगमंत्री आणि रत्नागिरी जिल्ह्याचे पालकमंत्री झाल्यानंतर विकास काय असतो हे त्यांनी रत्नागिरीकरांना दाखवून दिलं आहे. रत्नागिरी नगरपरिषदेच्या माध्यमातून शहराचा चेहरा मोहरा बदलण्याचं काम करणाऱ्या अशा असामान्य नेतृत्वाला वाढदिवसाच्या निमित्तानं कोटी कोटी शुभेच्छा. रत्नागिरी शहरामध्ये तारांगणाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांमध्ये वैज्ञानिक दृष्टिकोन रुजवण्याचं काम त्यांनी केलं आहे. तारांगण रत्नागिरीत येणाऱ्या पर्यटकांच्या देखील पसंतीस उतरत आहे. शिवसृष्टीचं काम देखील वेगवान पद्धतीनं पूर्ण होत आहे. रत्नागिरीकरांना एक वेगळीच अनुभूती या निमित्तानं मिळणार आहे. शहरामधील मेडिकल कॉलेज तर खऱ्या अर्थानं सर्वांची स्वप्नपूर्ती आहे. नामदार उदय सामंत यांनी शहराला मेडिकल कॉलेज देऊन अतिशय मोठं कार्य केलं आहे. पुढील कित्येक पिढ्या त्यांची आठवण काढल्याशिवाय राहणार नाहीत हे निश्चित. रत्नागिरी शहरामध्ये छत्रपती संभाजी महाराज यांचा 21 फुटी पुतळा बसवण्याचं काम सध्या युद्धपातळीवर सुरू आहे. यामुळे शहराच्या सौंदर्यात निश्चितच भर पडणार आहे. माळनाक्यातील शिर्के उद्यानामधील विठुरायाची 21 फुटी मूर्ती देखील शहराला एक वेगळी झळाळी देऊन जाईल. ध्यान केंद्र आणि त्यामधील गौतम बुद्धांची 40 फुटांची मूर्ती तर रत्नागिरीकरांच्या जीवनात नक्कीच आनंद फुलवेल. 3D multimedia show तर संपूर्ण राज्यासाठी अनुकरणीय ठरेल. शहरातील रस्त्यांचं काँक्रिटीकरण रत्नागिरीकरांचं जीवन सुकर करील यात शंका नाही. इतरही अनेक कामं आहेत जी नामदार उदय सामंत यांच्या मार्गदर्शनाखाली सुरू आहेत. नामदार उदय सामंत राज्याचे जरी उद्योगमंत्री असले, कितीही कामात व्यस्त असले तरी त्यांचं रत्नागिरीवरचं प्रेम अबाधित आहे. दर शनिवारी रविवारी ते रत्नागिरीत येऊन विकास कामांचा आढावा तर घेतातच, शिवाय रत्नागिरीतील जनतेच्या अडचणीही समजून घेऊन त्या सोडवण्यासाठी प्रयत्न करतात. नामदार उदय सामंत यांच्या माध्यमातून कोकणाला एक उत्कृष्ट नेतृत्व प्राप्त झालं आहे. रत्नागिरी शहराच्या शाश्वत विकासाची ही घोडदौड अशीच सुरू राहावी हीच त्यांच्या वाढदिनी शुभेच्छा.